छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यातील तिसगाव येथील आदिवासी आश्रमशाळेमध्ये 90पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना सकाळी दुधातून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तिसगाव येथील आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थी हे निवासी शिक्षण घेत असतात. या ठिकाणी विद्यार्थ्यांना निवासासह भोजन आणि शिक्षण अशा सुविधा शासनाच्या वतीनं देण्यात येतात. अनुसूचित जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांची संख्या 317 असून विद्यार्थ्यांना आश्रमशाळा प्रशासनाच्या वतीनं उपलब्ध झालेले दूध देण्यात आले होते. हे दूध पिताच विद्यार्थ्यांना मळमळ, उलट्या, जुलाब यासारखा त्रास जाणवू लागल्यानं काही विद्यार्थ्यांची तब्येत बिघडली होती. संबंधित आदिवासी शाळा प्रशासनाने तातडीनं 96 विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालय खुलताबाद आणि प्राथमिक आरोग्य केंद्र वेरूळ येथे वैद्यकीय उपचारासाठी आणण्यात आलंय. या ठिकाणी विद्यार्थ्यांवर औषध उपचार सुरू आहेत.
सर, आपलं नाव काय?
विलास कटारे.
काय नाव ताई तुझं?
जान्हवी शेखरराव रुपते.
कोणत्या शाळेत शिकते तू?
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा तिसगाव.
आश्रमशाळा तिसगाव.
तिसगाव.
काय झालं तुला?
पोट दुखते.
पोट दुखत होतं. कशामुळे दुखत होतं?
दुधामुळे.
सकाळी किती वाजता घेतलं होतं?
8 वाजता.
8 वाजता. नंतर काय मळमळ, उलट्या सुरू झाल्या का? हां, नाव काय बेटा तुझं?
निकिता विठ्ठल मेंढा.
निकिता
विठ्ठल मेंढा.
कुठे शिकते बेटा तू?
आश्रमशाळा.
शाळेचं नाव?
आश्रमशाळा.
काय झालं तुला?
पोट दुखतं.
पोट दुखत होतं. कशाने झालं हे?
दुधामुळे.
दुधामुळं झालं. काय?
विलास कटारे.
सर, आपण कोणत्या शाळेतले आहात?
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा तिसगाव.
सर, काय झालं होतं आपल्या शाळेमध्ये आज?
सकाळी दैनंदिनीच्या प्रमाणे मुलं सकाळी उठले, त्यांनी त्यांच्या आंघोळी वगैरे केल्या, नंतर त्यांना नाश्ता दिला. वाटाणा आणि ते उसळ जे असते ते त्यांना प्रोटीनचं जे काही नाश्ता असतो नाश्ता दिला. त्यानंतर त्यांना दूध दिलं. दूध कालच आलं होतं, ते दूध त्यांना दिलं आणि एक अर्ध्या तासाने मुलं मळमळ व्हायला लागली, उलटी व्हायला लागली अशा तक्रार घेऊन आले. आम्ही तातडीने त्यांना वेरूळ PS या ठिकाणी हलवलं. इथे सुद्धा उपचार चांगल्या प्रकारे झाले आणि सर्व मुलं आता स्टेबल आहेत.
तुम्ही संबंधित जे पुरवठादार आहे त्यांच्या विरोधात काही कारवाई वगैरे करणी केली आहे का?
आता सध्या तर काही केलेली नाही, परंतु वरिष्ठ कार्यालयाकडे त्या संबंधीचं सगळं सरकार तक्रार करणार. वरिष्ठ कार्यालय ज्या काही सूचना देईल त्याप्रमाणे कारवाई करणार.
नमस्कार, मी सतीश देवेंद्र लोखंडे, आम आदमी पार्टीचा प्रदेश युवा संघटन मंत्री. मित्रांनो, आज रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तिसगाव येथील आश्रम शाळेमध्ये जवळपास 96च्या वर मुलांना दुधातून विषबाधा झाल्याचा प्रकार घडलेला आहे.
आणि या ठिकाणी आदिवासी समाजातील गरीब आणि गरीब मुलं शिक्षण घेतात, काहीतरी उज्ज्वल भविष्याच्या आशेने त्यांचे पालक या ठिकाणी टाकतात आणि या ठिकाणी जर अशा प्रकारचा निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मिळत असेल आणि विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि आयुष्य जर धोक्यात येत असेल तर हे सरकार काय झोपा काढत आहे का, की फक्त आयाराम गायारामची भरती करण्यात मशगूल झालेलं, गेंड्याची कातडी घातलेलं हे सरकार, यांना जाग कधी येणार? ह्या गरीब विद्यार्थ्यांना थोडी तरी त्या सरकारला लाज असेल तर या विद्यार्थ्यांवर आज रोजी झालेल्या या विषबाधे प्रकाराची ते त्वरित विभागीय आयुक्तामार्फत चौकशी करण्यात यावी अशी आमची आम आदमी पक्षाच्या वतीने मागणी आहे. आणि जर चौकशी झाली नाही तर आम आदमी पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू असा संबंधित प्रशासनास आमचा कारवाईचा इशारा आहे. धन्यवाद.